या 2 दिवस.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी आले गावाकडं. आता आई मी इथं कपडे धुवायला आम्हाला जायचे आज सोयाबीन आजच काढायची काय?
आज भैया ये म्हणायला उद्या.
ती भया जायचं म्हणायला की आपलं ते थांबतंय का नाही काय माहिती.
काय करते? थांबणार आहे 2-4 दिवस, मग होती ना काढायची. उगं म्हणतोय जायचं.
काय काम करते काय माहिती. इथं धुलेलंच आहे, ह्याला नुसतं येडं वाकडं येडं लावून टाकायचं. तर मित्रांनो, हे बघा बॉटल घेतली.
भांडी लाईटला लक्ष भांडी भराय.
आता झाली माझी रानातली ड्युटी चालू. चालली आईसोबत सोयाबीन काढायला. आहे भरपूर सीझन आहे अजून, अर्ध गेलं अर्ध लागलं माझ्या हाताला. तर <clears throat> सकाळ सकाळी एक बोलायचं होतं. एक दोन लेडीज आहेत, त्यांनी मला लई कमेंट केल्या तर काल की घाणेरड्या शिव्या द्यायच्या बंद कर, लोकांना वरून घाणेरड्या शिव्या देतीया आणि तुझ्या तुझ्या पायावर जग. तुमच्यावर अशी वेळ आलीच तुम्ही काय करता? तुमचं शिक्षण नाही, तुमच्या ओळखी नाहीत किंवा कुठं ओळख पडली तर तुम्ही एकटं बघून लोक गैरफायदा उचलायचं बघतात. त्या टायमाला तुम्ही काय करणार? लोकांना ज्ञान शिकवता कमेंट करून. आणि शिव्या मी त्याच लोकांना दिल्या ज्यांनी मला त्रास दिलाय आणि माझ्यासोबत नाही का काम आहे असं तसं म्हणून खोटं बोलून फसवलं, त्यांना शिव्या दिल्यात मी. कुणाला तुम्हाला दिल्या का मी शिव्या? तुम्ही मला लगे कमेंट टाकल्या आणि घाणेरड्या शिव्या द्यायच्या बंद कर म्हणून. बघू वाटलं बघा, नाही तर बघू नका. काय बंद नाही एवढं, कुणी कुणाचं नाही. तुम्ही बी काय द्यायलं नाही अगर घ्यायलं नाही मला. शेवटी मला माझं आयुष्य मला जगावं लागायचं. त्याला बाई चपलाचं कसं काढावं गं बिगर चपलाचं नुसतं रुतत.
लय चिकुल आहे चप्पल चलत.
बाई चिखलात काढायची.
ही काय असलं इकडं बाटली, चल पुढे चलतंय.
बघा हे आमचं पिलू <laughs> लय भारी झालंय का आता. आय घ्यायचं का? माझ्याकडे पैसे आहेत त्या पैशाचं.
घे.
पैसे वाय तेवढंच आपलं भांडवल तरी होईना गं. खर्च पैसे तर असे खर्चून जातील. देवा द्या म्हणा भाऊला असले पिलू काहीच घेऊ.
होय, ही देव देवाला सोडलंय.
मी घेते म्हणा भाऊला देते 13,000 रुपये, मग डबल पैसे देते. हा
देवाचं असते का दुसरं घेऊन देतात की लहान 5,000 मोठं होतंय.
चल.
दाबलं.
रानात तिथं बघा कसलं पाणी साचलंय रानामध्ये. आणि इकडे बघा एवढ्या बाया आल्यात कामाला, ह्यांच्यासोबत मी पण आले.
चांगल्या काम करतो आम्ही.
हा,
चिखलात
<laughs>
बघ त्या मावशी.
नाचता मशीन घातल्यावर.
ह्या ह्या काकू मला खूप सपोर्ट करायचा प्रयत्न करतायत बघा. काही लोकांना आमच्या इकडे आवडत नाही, पण ते पण म्हणले चला आमचा पण एक व्हिडिओ घ्या, ब्लॉगमध्ये त्यांना पण घेतलंय.
चांगलं चांगलं.
तर हे आमच्या शेजारच्या गावचे आहेत. तर बघू शकता आताच आम्ही पाताला लागलो, तुम्ही पण या आमची थोडी हेल्प करायला.
तुम्ही पण हे आमच्या संग चिखलात नाचू लागायला.
<laughs> बांधायचं.
ए, बांधायचं नाही का तुला? भरायला चिखलान.
आय तो तेच धर आता पलीकडची, मी धरते. आणि तेव्हा का ती बकरा आमचं पुढं चरायला लागले, तेव्हा का ते पण अर्धी थोडीफार हेल्प करायला लागले आम्हाला.
या या थोडं चिखलात मदत करू लागायला.
आता माझ्या मावशीला यायचं डेंजर.
अगं माय बघा कसलं भारी बोलतेत ही काकू. बघा तुम्हाला पण या म्हणते सोयाबीन काढायला या,
कसं नाचायचं ह्याच्यात आता.
कसं तरी नाचू आता चला.
नाचू चला, कधी नाचाय भेटायचंय चाला तुम्ही एकदा.
हा माझ्यापासून सुरुवात.
दाबलंय.
पुष्पराज ओळखू येतंय का आता? इकडे बघा माझी अशी अवस्था झाली आहे, इथं बायासोबत सोयाबीन काढावं लागली. ओळखू येत असले तर कमेंट करा, नक्की कळवा. ते कसं बघायला बघा.
काय इळ्या घेऊन असं दाखवायला त्यांनी काढायला म्हणून झटके दाखवू सोयाबीन.
झाला का?
त्या बायाच्या
फिरवी नाही.
कोणाचं इथं नगे आहे.
त्या बाई ती नाही ओळखू येत. झाला काय की?
कसा आपण बंद केलं तरच बंद होत असतंय.
हां
हा
जर बाई झाला का बघ बाया.
नमस्कार सगळ्यांना डबल एकदा. आता काढायचं झालंय, गोळा करायचं चाललो होतो आम्ही. हे बघू शकता.
जाऊ दे म्हणा, 2000साठी कुठं लबाड बोलायची, ये 10,000.
ऐ फोन ठेवलाय ते ना, व्हिडिओ बनवायला.
इकडं आण, मी बोलते.
लाव का फोन डबल?
हा, इकडं आण. नका जाऊ दे आपले 2000.
तर मित्र आणि मैत्रिणींनो बघा आता मी चालूच आहे आमचं काम, सोयाबीन काढायची झाली, आता गोळा करायला चालू आहे. तर मी रानातलं काम करायला डगत नाही, पण सेटलमेंट मला तिथंच व्हायचं होतं, त्यामुळे मी परत आले. आणि तुमचा काय गैरसमज होते ना, तर ते गैरसमज मनातला काढून टाका. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही कुणालाच. कुठली पण व्यक्ती कामाच्याच आशेनं जाते. एक बाई आहे, तिनं कमेंट केली मला की तुझी काय गरज होती बोंबलत यायची इकडं, तर तू माझ्या लेकराचं माझं घर चालवलं असतं तर मी बोंबलत गेले नसते. तू जर माझ्या जागेवर असती तर तुला कळालं असतं का बोंबलत गेले का नाही. सगळंच काम येतंय मला, कोणचंच नाही असं नाही, पण मला म्हणजे माझ्या कुठंतरी लेकराचं शहरात शिक्षण होईन, कुठंतरी चार पैसे कमवीन मी. शेतात काय एवढं होत नाही आता, सोयाबीनचं झालं की काय नाही, त्यामुळं मी ठीक आहे. तुम्हाला काय समजायचं ते समजा, लागते मी कामाला, मला एवढंच काम नाही आता, काय तेवढं नॉलेज बाबा. तर भावांनो बहिणींनो सगळे जेवाय बसलेत, या तुम्ही पण जेवायला. मस्त आज रानातलं जेवण करायले. काय होतं आणि काय झालं विचार करा.
भाकर नाही आम्ही बरोबर.
या जेवायला. मस्त डाळ केली बघा मुगाची, हो का बघा. आई भाकर आणली का चपाती आणली? चपाती आणली, भाकरच आणायची होती पण आईनं आज चपाती केली.
नुसतंच का की.
प्रियंका तर या भाकर द्या बरं, भाकर खाऊन लय दिवस झालं मला.
हो. काय नाही
काय पात्र्याची भाजी बिजी आणायला पाहिजे होती.
इकडं त्यांच्याकडे लाव म्हण डबा, कुटके खायला.
ए तिकडं काय खायला हो तुम्ही?
सांगा कुटके. हा तसं.
कुटके खायले या कुटके खायला.
<laughs>
आई धर तुला.
आहेत की तर.
हा तुलाच खाऊ वाटायली.
मी खाल्ली नाही, लय दिवस झालं भाकरच खाल्ली नाही.
म्हणूनच खा म्हणते. पाणी आणायला जेव.
2 वाजले का?
हा.
होतंय का नाही हो?
काय माहिती मग आता.
पाणी प्यायला
काय होत मग आज?
नाही होत.